Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. कवठेमहांकाळ तालुका समन्वय समिती, तालुका आरोग्य अधिकारी, ग्रामीण रुग्णालय संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी शिबिर सोहळा दिनांक 4 एप्रिल रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन कवठेमहांकाळ तहसीलदार अर्चना कापसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष बाळासाहेब पाटील, सांगली प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष यशवंतराव चव्हाण, तालुका समन्वय समितीचे अध्यक्ष नारायण मोहिते पाटील, प्रादेशिक सदस्य नंदकुमार शेटे, बाळासाहेब गुरव, सचिव विलास पाटील, बळवंतराव यमगर, वैद्य सर यांच्या उपस्थितीत 80 ते 90 ज्येष्ठ नागरिक व महिलांचे आरोग्य तपासणी करण्यात आली. आरोग्याची काळजी कशी घ्यावी यावर डॉक्टर भोसेकर यांनी मार्गदर्शन केले. तसेच हर्षदा पाटील यांनी आरोग्य तपासणीबद्दल माहिती देऊन वर्षातून किमान दोन वेळा आरोग्याची तपासणी करून घेण्याचे ज्येष्ठांना आवाहन केले. आरोग्य शिबिर यशस्वीरित्या पार पडण्यासाठी कवठेमहांकाळ समन्वय समितीचे पदाधिकारी नारायण मोहिते पाटील, नंदू शेटे, बाळासाहेब गुरव यांनी परिश्रम घेतले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.